नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. arogyasevak 50%च्या भरतीबाबत आज कोणत्या जिल्ह्याची अपडेट आली आहे त्याकरता हा व्हिडिओ आहे. बघा, बऱ्याचशा जिल्ह्यांची अपडेट येत आहेत, बऱ्याचशा जिल्ह्यांची डायरेक्ट विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ईमेलसुद्धा येत आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या वेबसाईटला ज्या लिस्ट आहे त्या लावायला थोडा उशीर लागत आहे. तर त्या विद्यार्थ्यांना ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्या विद्यार्थ्यांना डायरेक्टली ईमेलसुद्धा येत आहे. जिल्हा परिषदेला वेबसाईटला लिस्ट न लागता त्यांना ईमेलसुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे. तर त्यांचे ईमेल कदाचित आज नाही तर उद्यापर्यंत त्यांच्या वेबसाईटला त्यांच्या याद्या प्रसिद्ध होऊनच जाते, त्यामुळे त्याचा काही प्रॉब्लेम नाही. या व्हिडिओमध्ये नेमकं आपल्याला काय बघायचं आहे, तर या व्हिडिओमध्ये आपल्याला नेमकं बघायचं आहे ते म्हणजे अकोला जिल्हा परिषद. तर अकोला जिल्हा परिषदेच्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये खूप सारे कमेंट्स करून विचारलेलं आहे आतापर्यंत की अकोला झेडपीची परिस्थिती काय आहे. तर अकोला झेडपीची परिस्थिती जर सांगायची झाली तर तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट आलेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केव्हा आहे, काय आहे, तुम्हाला याचं कॉल लेटर आलेलं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर सुरुवातीला या व्हिडिओमध्ये बघा, नंतर तुम्हाला काय करायचं आहे ते शेवटी आपण सांगूच. काय नाही, थोडाफार जास्त लेंथचा मी व्हिडिओ बनवणार नाही, 4-5 मिनिटमध्येच आटपून टाकू आपण याला, म्हणजे जेणेकरून तुमचा वेळ जास्त वेस्ट होणार नाही. बघा, विषय हा आहे याचा की विषय कसा काय आहे नेमका, तर विषय आहे मूळ शैक्षणिक व इतर कागदपत्रे पडताळणीकरिता उपस्थित राहणेबाबत. हे काय आहे, जिल्हा आरोग्य विभाग जिल्हा परिषद अकोला, हे 2 एप्रिलचं पत्र आहे. तर फक्त कागदपत्रे पडताळणीकरता उपस्थित राहण्याबाबतचा हा विषय आहे. तर याचा अर्थ काय आहे की जिल्हा परिषदेने arogyasevak 50%च्या विद्यार्थ्यांना काय कागदपत्र पडताळणीकरता ईमेल पाठवलेले आहेत. तर याच्यामध्ये त्यांनी जिल्हा परिषदेच्या वेबसाईटला अजून कदाचित लिस्ट लावलेली नसेल, कदाचित ते आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत ते लिस्ट लावून टाकतील, परंतु ईमेल विद्यार्थ्यांना ते पाठवत आहेत. तर याच्यामध्ये आता इथं बघायची गोष्ट हे आहे की स्पष्ट आपण वाचून घेऊ पहिले नेमकं कधी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे आणि कुठे आहे आणि किती वाजता तुम्हाला जायचं आहे. तर बघा, उपरोक्त विषयान्वये जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती सन 2023 अंतर्गत घेण्यात आलेल्या arogyasevak पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदाच्या परीक्षेचा निकाल संदर्भ क्रमांक 1 चे नुसार प्राप्त आहे. संदर्भ शासन पत्र क्रमांक 2 मध्ये नमूद कार्यपद्धतीनुसार व संदर्भ क्रमांक 3 चे नुसार प्राप्त मान्यतेचा अधीन प्राप्त गुणवत्ता यादीनुसार व गुणवत्तेनुसार आपली मूळ शैक्षणिक व इतर कागदपत्रे दस्तऐवज पडताळणी करणे आवश्यक आहे. त्यानंतर उक्त विषयी व संदर्भ पत्र क्रमांक 2 व 3 मध्ये नमूद बाबीनुसार संबंधित उमेदवारांचे मूळ शैक्षणिक व इतर कागदपत्रे पडताळणे आरोग्य विभागाचे अधीन राहून अधीन खालील नमूद ठिकाणी व दिनांकास करण्यात येत आहे. त्यानुसार आपण आपले मूळ शैक्षणिक व इतर अनुषंगिक कागदपत्रे किंवा दस्तावेज पडताळणीकरता न चुकता उपस्थित राहावे. बघा, हे समजलं असेल किंवा नाही समजले असेल, नो प्रॉब्लेम, काही टेन्शन घेऊ नका. विषय समजून घ्यायचा आहे तो म्हणजे की arogyasevak 50% अकोला जिल्हा परिषदमध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या कागदपत्र पडताळणीकरता बोलावण्यात येत आहे. तर त्याकरता आपल्याला दिनांक दिलेली आहे ते म्हणजे 7 एप्रिल 2025. तर काय करावं लागते तुम्हाला, 7 एप्रिल 2025ला वेळ 11 वाजता जिल्हा प्रशिक्षण केंद्र चौधरी हायस्कूलचे मागे रतनलाल ब्लॉक टावर चौक अकोला इथे उपस्थितीत राहावं. तर आपल्याला आग्रहाची विनंती आहे की आपण 11 वाजता ठीक 7 एप्रिल 2025ला नियोजित ठिकाणी म्हणजे जिल्हा प्रशिक्षण केंद्र इथे उपस्थित राहायचं आहे. सेव्ह the date ते म्हणतात ना काहीतरी, तर तशा प्रकारे तुम्ही akolazpवाल्यांनी डेट सेव्ह करून ठेवा. ती डेट आहे तुमची 7 एप्रिलला 11 वाजता जिल्हा प्रशिक्षण केंद्र टावर चौकच्या जवळ, इथं तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. आणि याच्यामध्ये एक महत्त्वाची टीप तुम्हाला द्यायची आहे, ती महत्त्वाची टीप म्हणजे ही आहे की सदर पत्र हे केवळ उमेदवारांना मूळ दस्तावेज पडताळणीकरता उपस्थित राहण्याकरता माहितीसाठी आहे, नियुक्तीकरता नाही. ते जनरल गोष्ट आहे, तुम्हाला माहितीच असतात. आता महत्त्वाची गोष्ट काय सांगायची आहे, महत्त्वाची गोष्ट हे सांगायची आहे तुम्हाला की तुम्हाला आता फायनल लिस्ट त्यांनी लावलेली नाही आहे, परंतु तुम्हाला कसं माहीत पडेल मग तुमचा नंबर लागला की नाही लागला. तर बघा, पहिली गोष्ट तर जिल्हा परिषदने म्हणजे akolazpने काय केलेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांची निवड सूचीमध्ये काय आहे नाव आहे त्या विद्यार्थ्यांना सरळ जिल्हा परिषदने ईमेल पाठवलेले आहेत. जिल्हा परिषदेने ईमेल पाठवलेले आहे तर तुम्ही तुमच्या ईमेल बॉक्समध्ये म्हणजे तुमचा जो इनबॉक्स असते त्या इनबॉक्समध्ये मेलच्या जीमेल असेल, जीमेल whatever the ID, तर त्याच्या इनबॉक्समध्ये जायचं, तिथं चेक, तिथं जर नसेल तर स्पॅम फोल्डरमध्ये जायचं. कोणत्या स्पॅम फोल्डरमध्ये जायचा, स्पॅम फोल्डरमध्ये चेक करा, 2-2 वेळ 3-3 वेळ रिफ्रेश करा, नो प्रॉब्लेम. तरीही तुम्हाला समजा तुमचा नंबर लागला आणि तुम्हाला ईमेल पोहोचलाच नाही, कारण की तुमचा ईमेल ID हरपला किंवा मोबाईल हरपला आणि तुमचा पासवर्ड हरपला आणि तुम्ही परत तो ईमेल तयारच केला नाही, तरीही टेन्शन घ्यायचं काम नाही. जिल्हा परिषद तुम्हाला एक कॉलसुद्धा करणार आहे. समजा हे जी आपली akolazp आहे, काय akolazp जी आहे आपली, या akolazpमधून तुम्हाला एक कॉलसुद्धा येणार आहे, त्यामुळे निवांत राहा. आणि बरेचसे असे ZP आहेत की ते घरी लेटरसुद्धा पाठवतात. आता akolazpने पाठवलं किंवा नाही पाठवलं ते I don't know. तर तुम्ही काय समजा तुम्हाला कॉल, समजा कॉलही नाही आला तुम्हाला, मग आता तर आज नाही तर उद्या म्हणजे जिल्हा परिषदेच्या वेबसाईटला ते यादी येणारच आहे. जसे की धाराशिवची तुम्हाला बघायला मिळेल, सर्व जिल्ह्यांची ज्या ज्या विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार त्यांच्या याद्या तुम्हाला त्या जिल्हा परिषदेच्या वेबसाईटला बघायला मिळतात. तर हीच महत्त्वाची काय आहे अपडेट आहे. आता तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला दाबा, व्हिडिओला लाईक केला नसेल तर काय करायचं आहे तुम्हाला, व्हिडिओला लाईक करायचा आहे ना आणि आपल्या akolazpच्या विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओला शेअर करायचा आहे. होत असेल तर akolazpचा arogyasevak 50%चा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या ग्रुपला शेअर करा, नो प्रॉब्लेम, विद्यार्थ्यांना माहिती होईल सगळी.
आणि तुम्हाला माहीतच आहे की आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही आरोग्यसेवकच्या भरती संबंधात माहिती देतच असतो. त्यामुळे आता तुमचंही कर्तव्य आहे व्हिडिओला शेअर करायचं. तर बघा, व्हिडिओला शेअर करा. त्यानंतर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला दाबायला मात्र विसरू नका, कारण की याच संबंधीने बऱ्याच एक्झाम संबंधी आपण अपडेट देतच राहतो. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या जिल्हा परिषदच्या अपडेटसोबत.